दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने बेकायदेशीररित्या देशी बनावटीचा कट्टा बाळगणाऱ्या एकाला अटक केली आहे. संदीप कर्णिक, police आयुक्त Nashik शहर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच police उपायुक्त परिमंडळ 2चे किशोर काळे आणि सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींवर नजर ठेवून बेकायदेशीर शस्त्रे बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाई करणाऱ्या आदेशानंतर सातपूर पोलिसांनी पहाटे मोठा सापळा रचला. 6 ऑगस्ट रोजी पहाटे 5 वाजता गुन्हे शोध पथकातील police हवालदार दीपक खरपडे, police अंमलदार तुषार देसले, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ आणि चालक police अंमलदार योगेश्वर गायकवाड हे शासकीय वाहनाने बजरंग नगर परिसरात पेट्रोलिंग करत असताना police अंमलदार सागर गुंजाळ यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम गावठी कट्टा विक्रीसाठी येणार होता. ही माहिती वरिष्ठ police निरीक्षक रणजित नलवडे यांना देण्यात आली. त्यांच्या सूचनेनुसार रात्रगस्त अधिकारी police उपनिरीक्षक आजीनाथ बटुळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व police कर्मचाऱ्यांनी सापळा रचण्यासाठी सज्ज झाले. बजरंगनगरहून सातपूर गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर शिव हाईट्स इमारतीसमोर मोकळ्या जागेत बातमीदाराने दिलेल्या वर्णनाचा एक इसम दाखल झाला. पोलिसांनी त्याला शितापीने घेराव घालून ताब्यात घेतलं. या आरोपीचं नाव आहे वतन शिवाजी पवार, वय 37 वर्ष, राहणार Dwarkadhish row house, flat number 4, Dattanagar, Chunchale शिवार, अंबड, Nashik. त्यानंतर पंचनामा करत त्याची अंगझडती घेण्यात आली आणि त्यात 15,000 रुपये किमतीचा एक देशी बनावटीचा गावठी कट्टा पोलिसांनी जप्त केलाय. या व्यक्तीकडे शस्त्र परवाना नव्हता, त्यामुळे त्याच्यावर शस्त्र अधिनियम 1959 चे कलम 3-25 आणि महाराष्ट्र police कायदा कलम 135 अंतर्गत सातपूर police स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 235/2025 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा अधिक तपास police उपनिरीक्षक मनोज आसाराम वाघमारे करत असून त्यांनी या घटनेविषयी अधिक माहिती दिली आहे.
माननीय श्री संदीप कर्णिक, police आयुक्त Nashik शहर यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनेनुसार माननीय श्री किशोर काळे, police उपायुक्त परिमंडळ 2 व माननीय श्री देशमुख शेखर देशमुख, सहाय्यक police आयुक्त अंबड विभाग Nashik शहर यांनी Nashik शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणारे इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या, तसेच मार्गदर्शन केले होते. त्यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे दिनांक 6/8/2025 रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास सातपूर police स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील police अंमलदार दीपक खरपडे, police अंमलदार सागर गुंजाळ, police अंमलदार भूषण शेजवळ, चालक police अंमलदार योगेश गायकवाड असे रात्रगस्त करत असताना पहाटे 5 वाजेच्या सुमारास बजरंग नगर भागात
पेटीएमवर 400 रुपये प्राप्त झाले.
बजरंगनगर भागात police अंमलदार सागर गुंजाळ यांना गुप्त बातमीदारात माहिती मिळाली की एक इसम या भागामध्ये एक गावठी कट्टा अग्निशस्त्र विक्री करण्यासाठी येणार आहे. त्याबाबत त्यांनी माननीय वरिष्ठ police निरीक्षक रणजित नलावडे सर यांना बातमीची माहिती देऊन सदर बातमीची खात्री करण्याबाबत रात्रगस्ता अधिकारी police उपनिरीक्षक अजिनाथ बटुळे तसेच गुन्हे शोध पथकातील police हवालदार खरपडे, police अंमलदार सागर गुंजाळ, police अंमलदार भूषण शेजवळ, police अंमलदार तुषार व चालक योगेश गायकवाड अशांनी बजरंगनगर भागात सातपूरकडून येणाऱ्या रस्त्यावर एक मिळालेल्या माहिती बातमीप्रमाणे एक इसम मिळून आला असता त्या ताब्यात घेतले.
या दरम्यान आरोपी वतन पवार याला न्यायालयात हजर करण्यात आलं असून न्यायालयाने त्याला 8 ऑगस्ट पर्यंत police कोठडी सुनावली आहे. ही धाडसी आणि अचूक कारवाई यशस्वी करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे police उपनिरीक्षक बटुळे, police हवालदार दीपक खरपडे, police अंमलदार तुषार देसले, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, योगेश्वर गायकवाड यांनी. सातपूर पोलिसांची कारवाई नाशिकमधील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटकांसाठी मोठा धक्का ठरते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.